आपण पाहताय Crime Mukt Maharashtra, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
पुणे विमाननगर परिसरात ठेकेदाराविषयीचा राग मनात धरून दोन इसमांनी तीन वर्षांच्या चिमुरडीचे अपहरण केले होते. ही घटना समजताच विमानतळ पोलिसांनी तत्परता दाखवत अवघ्या चार तासांत कल्याण रेल्वे स्थानकावर चिमुरडीसह दोघांना ताब्यात घेऊन तिची सुखरूप सुटका केली. ही घटना बावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी उघडकीस आली. तक्रारदार शिवशंकर कुमार पृथ्वीचंद पासवान यांनी विमानतळ पोलीस ठाण्यात धाव घेत आपली तीन वर्षांची मुलगी कशिश हिच्या अपहरणाची तक्रार नोंदवली. तक्रारीत प्रिन्स पॉल वय पंचवीस वर्षे आणि ओमनारायण पासवान यांनी त्यांना कामावरून काढल्याच्या रागातून चिमुरडीचे अपहरण केल्याचा संशय व्यक्त करण्यात आला होता. तक्रार मिळताच वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव यांनी पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली दोन वेगवेगळी पथके तयार करून शोधमोहीम सुरू केली. लेबर कॅम्प परिसरातील सीसीटीव्ही फुटेज तपासण्यात आले, तसेच आरोपींच्या मोबाईल क्रमांकांच्या सीडीआर व लोकेशनचा मागोवा घेण्यात आला. सुरुवातीला आरोपी तळेगाव दाभाडे परिसरात असल्याचे स्पष्ट झाले. त्यामुळे स्थानिक पोलिसांशी संपर्क साधला गेला. मात्र त्यांचे लोकेशन नंतर लोणावळा परिसरात आढळल्याने आरोपी रेल्वेतून मुंबईकडे प्रवास करत असल्याचा संशय अधिक बळावला. तांत्रिक तपासातून स्पष्ट झाले की आरोपी इंद्रायणी एक्सप्रेसने प्रवास करत आहेत. तातडीने रेल्वे पोलिसांना माहिती देऊन आरोपींचे तसेच चिमुरडीचे फोटो पुरवले गेले. रात्री कल्याण रेल्वे स्थानकावर ही गाडी थांबताच रेल्वे पोलिसांच्या मदतीने मोठ्या चातुर्याने शोधमोहीम राबवली गेली आणि अवघ्या दोन मिनिटांच्या थांब्यातच आरोपी प्रिन्स संजय पाल वय एकवीस वर्षे आणि ओमनारायण छोटेलाल पासवान वय वीस वर्षे, दोघे राहणार विमाननगर, पुणे, मूळ गाव बिहार यांना मुलीसह ताब्यात घेण्यात आले. मुलगी कशिश हिला सुखरूप परत मिळवून देण्यात आल्यानंतर तिच्या आई वडिलांनी सुटकेचा श्वास सोडला. या कारवाईसाठी विमानतळ पोलीस ठाण्याचे पथक रात्री उशिरा कल्याण येथे दाखल झाले आणि मुलीला आई वडिलांच्या ताब्यात दिले. या प्रकरणी विमानतळ पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर चारशे चौसष्ट दोन हजार पंचवीस, भारतीय न्याय संहिता कलम एकशे सदोतीस दोन अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रशांत माने हे करीत आहेत. सदरची कारवाई ही पोलीस आयुक्त अमितेश कुमार, पोलीस सहायुक्त रंजनकुमार शर्मा, अप्पर पोलीस आयुक्त पूर्व प्रादेशिक विभाग मनोज पाटील, पोलीस उपायुक्त परिमंडळ चार सोमय मुंडे, सहाय्यक पोलीस आयुक्त येरवडा विभाग प्रांजली सोनवणे यांच्या आदेशान्वये विमानतळ पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोविंद जाधव व पोलीस निरीक्षक गुन्हे शरद शेळके पोलीस निरीक्षक यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन राठोड, पोलीस कर्मचारी अंकुश जोगदंडे, लालू कहे, रुपेश पिसाळ, राकेश चांदेकर, शैलेश नाईक, सचिन मांजरे, दादासाहेब बर्डे, योगेश थोपटे, श्रीमंत यंपाळे, ज्ञानदेव आवारी, हरिप्रसाद पुंडे, शंकर वाघुले यांच्या पथकाने केली आहे.